कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातून एक मोठी राजकीय बातमी समोर येत आहे. माणगाव तालुक्यातील पेण तर्फे तळे येथे 2 ऑक्टोबर रोजी विविध पक्षांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे. यामध्ये मोठ्या संख्येने महिला पदाधिकारी आणि कार्यकर्तेही सहभागी होते. भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष निलेश थोरे यांच्या नेतृत्वाखाली हा पक्षप्रवेश सोहळा ग्रामदैवत पेणजाई मंदिराच्या प्रांगणामध्ये पार पडला. यावेळी भाजप माणगाव तालुकाध्यक्ष परेश सांगळे आणि माजी तालुकाध्यक्ष संजय आप्पा ढवळे उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी पंचायत समिती सदस्या रचना निलेश थोरे यांनी महिला सक्षमीकरणासाठी भाजप नेहमीच अग्रसर राहील असे सांगितले आहे.
पक्ष आहे की जो ज्या कार्यकर्त्याला किंवा त्याच्या गावात एकदा जर विकास काम दिलं तर ते काम कुणी करावं, तो ठेका कुणी घ्यावा, त्याचा मोबदला कुणी घ्यावा याच्याकडे पक्ष लक्ष देत नाही. भारतीय जनता पार्टी त्यांच्या कोट्यात असणारा एक एक रुपया एखाद्या जेव्हा गावात देते तो त्या गावातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्यासाठी दिलेला निधी असतो आणि त्या निधीचा वापर कशा पद्धतीने झाला पाहिजे, ते काम कशा पद्धतीने झालं पाहिजे, ही सर्वस्वी जबाबदारी ते काम घेऊन येणाऱ्याची नाही तर ते काम ज्यांच्यासाठी होतंय त्या सगळ्या ग्रामस्थांची असते. त्याच्यामुळे उद्या भविष्यातही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अनेक विकास कामं या ठिकाणी या गावामध्ये, या ग्रामपंचायतीमध्ये, या विभागामध्ये, तालुक्यामध्ये आपण प्रस्तावित केलेलीच आहेत आणि जशी जशी ती विकास कामं येतील त्या सर्व विकास कामांची योग्यता, त्या विकास कामांची क्वालिटी, त्या विकास कामं ती आपली वेळेत पूर्ण होत आहेत की नाही, ही सगळी जबाबदारी आपल्या सगळ्यांची.